राजकारणात दर मिनिटाला काहीतरी नवं घडतंय. बातमी कुणीही दे, पण खरी अपडेट मिळते फक्त Rajkiyaliveवर.
समस्त सांगलीवाडीकरांना नम्र प्रणाम. मी तुमच्यासमोर उभा आहे, अधिकार मागण्यासाठी नव्हे तर जबाबदारी स्वीकारण्यासाठी. मी आलोय सत्ता मिळवण्यासाठी नव्हे तर जनतेच्या सेवेत स्वतःला झोकून देण्यासाठी. माझ्या आयुष्याची मुळं या मातीमध्ये रुजली आहेत. या गावातील प्रत्येक रस्ता, प्रत्येक गल्लीतला आवाज, प्रत्येक घरातील सुखदुःख माझ्या हृदयाशी जोडलं आहे. शिक्षण, सामाजिक कार्य, सांस्कृतिक जतन, क्रीडा आणि वैद्यकीय मदत या सर्व क्षेत्रात मी गेली अनेक वर्ष निस्वार्थ भावनेनं काम करत आलोय. मागील दोन निवडणुकांमध्ये मी पराभव अनुभवला, मतं मिळाली नाहीत, यश मिळालं नाही, पण त्या अपयशानं मला थांबवलं नाही तर अधिक मजबूत केलं. त्या अपयशानं मला अधिक संवेदनशील, अधिक जबाबदार आणि जनतेशी अधिक प्रामाणिक बनवलं. मी कोणताही पदाधिकारी नव्हतो, तरीही जनतेची कामं माझ्याकडे येत राहिली, कारण पद नसतानाही सेवा करता येते हे मी कृतीतून दाखवलं. प्रश्न, अडचणी, संकट, तुम्ही माझ्याकडे विश्वासानं आलात आणि मी ते कधीही दुर्लक्षित केलं नाही. आजवरचा माझा प्रवास संघर्षाने भरलेला आहे. कधी रुग्णांसाठी धाव घेतली, कधी संकटात सापडलेल्या कुटुंबांना आधार दिला, कधी तरुणांच्या शिक्षणासाठी, खेळासाठी झटत राहिलो. या सगळ्यांचं प्रदर्शन मी कधी केलं नाही, पण आज तुमच्यासमोर ते मनोगत म्हणून मांडतोय. ही लढाई माझी वैयक्तिक नाही, ही लढाई माझ्या गावच्या उज्ज्वल भविष्यासाठी आहे. स्वच्छ, सुंदर, निरोगी आणि सुरक्षित सांगलीवाडी घडवण्याचं स्वप्न माझं नाही तर आपलं आहे. मी नेता म्हणून नाही, पदाधिकारी म्हणून नाही, तर तुमचा सहकारी, तुमचा सेवक म्हणून तुमच्यासमोर उभा आहे. मला मत द्या उपकार म्हणून नाही, मला मत द्या विश्वास म्हणून. मला मत द्या आपल्या गावाच्या प्रगतीसाठी. तुमचा हात माझ्या हातात द्या, तुमचा विश्वास माझं बळ ठरेल आणि तुमचा आशीर्वादच माझं खऱ्या अर्थानं विजयाचं चिन्ह असेल. आपलाच अभिजित.
राजकीय घडामोडींचं सर्वात वेगवान अपडेट फक्त इथेच, Rajkiyaliveवर. आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि रहा राजकारणाच्या रणभूमीवरील थेट नजरेत.